नमस्कार मित्रांनो, सोनं आपल्यासाठी केवळ एक सौंदर्याचं प्रतीक नाही, तर ते एक सुरक्षित गुंतवणूक आणि संकटात उपयोगी पडणारी वस्तू आहे. पण सध्या सोन्याचा भाव अक्षरशः एका लाखाच्या वर गेला आहे. मग प्रश्न असा पडतो की आपण सोनं विकावं की खरेदी करावं, आणि या वाढलेल्या भावावर इस्रायल आणि इराण या युद्धाचा काय परिणाम होतोय, तर या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर चला सुरू करूया. सध्या भारतात आणि विशेषतः महाराष्ट्रात घराघरात एकच चर्चा आहे आणि ते म्हणजे सोनं. सोन्याचा दर इतका वाढला आहे की अनेक महिलांनी आपल्या कपाटातील बॅगा उघडून दागिन्याकडे नव्यानं पाहायला सुरुवात केली आहे. हा भाव काही सामान्य नाही, तर जवळपास एक लाखांच्या वर पोहोचल्यामुळे अनेक जणींच्या मनात विचार सुरू झाला की सोनं विकून मुनाफा कमवावा का, की नवीन सोनं घ्यावं आणि भाव वाढेपर्यंत थांबावं. सोनं आपल्यासाठी केवळ सौंदर्य नाही, तर एक सुरक्षिततेचा आधार आहे. म्हणूनच या वाढलेल्या किमतीकडे बघताना भावनापेक्षा वस्तुस्थिती समजून घेणं गरजेचं आहे. या दरवाढीमागे काही कारणं आहेत आणि पहिलं कारण म्हणजे जगभरात राजकीय अस्थिरता वाढलेली आहे. इस्रायल आणि इराण यांच्यातील संघर्ष असो किंवा रशिया युक्रेन यांच्यातील न थांबलेला वार असो किंवा रशिया आणि युक्रेनचा संघर्ष आणि मध्य पूर्वेतलं तणावाचं वातावरण, हे सगळं मिळून जगातील गुंतवणूकदारांना सुरक्षिततेच्या शोधात सोन्याकडे वळायला भाग पाडतं. दुसरं कारण म्हणजे भारतातील लग्न सराई. महाराष्ट्रात आपल्याकडे लग्न म्हणजे सोनं हे समीकरण अजूनही टिकून आहे. हजारो लग्नामध्ये लाखो रुपयांचं सोनं खरेदी केलं जातं आणि त्यामुळे मागणी वाढल्यावर किमतीही स्वाभाविकतःच वाढतात. तिसरं कारण म्हणजे महागाई आणि आर्थिक अनिश्चितता. रुपया कमकुवत होत चाललाय. जगातील बाजारात कच्च्या तेलाच्या किमती वाढत आहेत आणि बँकाचा व्याजदर स्थिर आहे. अशा परिस्थितीत सोनं हे विश्वसनीय माध्यम म्हणून पुढे येतं. तर मग प्रश्न येतो की आपण काय करायचं? जर तुमच्याकडे सोनं आहे आणि त्याचा उपयोग कर्ज फेडण्यासाठी, आरोग्यावर खर्च करण्यासाठी किंवा शिक्षणासाठी करायचा आहे, तर त्याचा योग्य वापर करा. पण जर केवळ किंमत वाढली आहे म्हणून विकायचं ठरवत असाल तर थोडा विचार करा. कारण जसं युद्ध असेल, तणाव असेल, तसं सोन्याचं मूल्य वाढतं. पण जर शांतता आली, परिस्थिती स्थिर झाली, तर ही किंमत पुन्हा खाली येऊ शकते. तुमच्याकडे असलेलं सोनं म्हणजे तुमचं Stridhan. लग्नात, माहेरून किंवा स्वतःच्या कमाईतून घेतलेलं हे सोनं, त्यावर फक्त तुमचाच कायदेशीर अधिकार आहे आणि त्या सोन्याचं काय करायचं हे स्वतंत्र अधिकार फक्त तुम्हालाच आहे. सोनं विकावं का गहाण ठेवावं का की अजून थांबावं हे ठरवताना केवळ भाव न पाहता तुमच्या गरजा, तुमचं भविष्य आणि तुमचं ध्येय बघा. कारण सोनं फक्त धातू नाही, ते तुमचा आत्मविश्वास आहे, तुमचं सुरक्षित भविष्य आहे.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.